हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी व्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. स्वामींचे नाव घेऊन आजच्या व्लॉगला सुरुवात करत आहे. तर आजचा व्लॉग हा थेट पनवेल स्टेशनवरून शूट होणार आहे. जसे की माझे रेग्युलरचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती आहे की मी माझ्या बहिणीकडे आले आहे पनवेलला. पण आता पनवेल स्टेशन म्हणजे पनवेलला आलो आहोत, नवी Mumbai मध्ये आलो आहोत, CSTच्या अगदी जवळ आलेलो आहोत. तर shopping तो बनता आहे म्हणून आता आम्ही निघालो आहोत masjid Bandar येथे. CSTची लोकल धरली आणि आता आमचा प्रवास सुरू झालेला आहे masjid Bandar या मार्गाने. तर आता बघा, माझी बहीण आहे प्राजक्ता, मावस बहीण माझी. तर आम्ही दोघीच निघालो आहेत, काहीही कसलीही माहिती नसताना गुगलवर सर्च करत करत वगैरे आता आम्ही निघणार आहोत मस्जिद बंदरच्या या स्टेशनच्या दिशेने. तर बघा, आता मस्जिद बंदरला का चालले आहेत, तर त्याचं कारण असं आहे की जे आपण नेल आर्ट लवर आहेत किंवा ज्यांना पण नेल आर्ट करण्याची खूप आवड आहे किंवा त्या क्षेत्रात त्या सध्या कार्यरत आहे, तर त्यांच्यासाठी अतिशय असा उपयुक्त हा व्हिडिओ होणार आहे. तर लास्टपर्यंत नक्की राहा. तर मस्जिद बंदरला आपल्याला एक ॲड्रेस मिळालेला आहे. होलसेल भावामध्ये आपल्याला तिथे नेल आर्टचे जे काही जे सामान लागतं आपल्याला, जे एक्सेसरीज लागतात, काही टूल्स लागतात, नेल पेंट वगैरे एक्स्ट्रा, तर त्याचं जे काही होलसेल मार्केट आहे ना, तर तिथे आपण आता सध्या जाणार आहोत. तर मी ॲड्रेस डिटेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देऊन देईल आणि तुम्ही नक्की तिथे व्हिजिट करा आणि नक्की तिथे जा. तुम्हाला खरंच होलसेल भावामध्ये इथे सगळी काही अवेलेबल होऊन जाणार नेल आर्टचं. तर चला आता ॲड्रेस विचारत विचारत तर आम्ही आलो आहोत masjid Bandar या स्टेशनच्या बाहेर निघाल्यानंतर. तर हे बघा, Bera beauty म्हणून एक शॉप आहे. अतिशय wholesale rate इथं सर्व काही आपल्याला कॉस्मेटिक अवेलेबल असतात. तर ही जो एंट्रन्स आहे, एंट्रन्सलाच तुम्ही बघू शकतात की सगळ्या प्रकारचे जे काही कॉस्मेटिक असतात ना, ते सर्व काही इथे अवेलेबल आपल्याला होऊन जातात आणि ते पण अगदी होलसेल रेटमध्ये. नाशिकच्या रेटमध्ये आणि masjid Bandar येथील हे जे Bera beauty शॉप आहे त्यातल्या रेटमध्ये अतिशय आम्हाला म्हणजे फरक जाणवला. जे काही सामान आमचं 15,000पर्यंत बसणार होतं नाशिकमध्ये, तेच आमचं 8 ते 9 हजारामध्ये अवेलेबल होऊन गेलं. तर आता वरचा हा जो फ्लोअर आहे इथे सर्व काही नेल आर्टचं सामान मिळतं. आम्ही आता वरती आलेलो आहोत आणि इथे तुम्ही बघू शकता की नेल पेंट, शेड्स, टूल्स, आपले जे नेल्स असतात त्याचे कलर्स, जे काही म्हणजे नेल आर्टला जे काही सामान लागतं ना आपल्याला, जे पण काही टूल्स लागतात, जे काही वस्तू लागतात लिक्विड फॉर्ममध्ये, जेल फॉर्ममध्ये म्हणा, सर्व काही इथे तुम्हाला हे मिळून जातील. तर तुम्ही मस्जिद बंदरच्या स्टेशनला जर आलात ना, तर तिथे तुम्हाला कोणी पण ह्या शॉपचा आपल्याला ॲड्रेस तुम्हाला तिथे मिळून जाणार. आणि त्यानंतर हे जे आहे VIP जे लॅम्प जे आहेत ना, ते म्हणजे आपले जे नखं आपण माझ्या भाषेत सांगणार तर नखं जे आपण नेल आर्ट केल्यानंतर जे सुकवण्यासाठी जे मशीन असतं, तर ते सुद्धा छान छान डिझाईनमध्ये इथे अवेलेबल आहेत आणि रेट पण अगदी जे रिजनेबल असे रेट आहेत. तर आता मला नेल आर्टच्या सामानाची इतकी काही माहिती नाही आहे, पण प्राजक्ताला माहिती असल्यामुळे ती सर्व काही सामान तिच्या पद्धतीने घेत आहे आणि तिथे हे मशीन आपल्याला चेक वगैरे करून दिलं जातं. तर हे जे मशीन आहे ना ते आता 350 400च्या रेंजमध्ये अवेलेबल झालेलं आहे प्राजक्ताला. तर बघा, जे पण नेल आर्टमध्ये इंटरेस्टेड आहेत किंवा जे सध्या कोर्स करतायत तर त्यांच्यासाठी सुद्धा हे शॉप अगदी म्हणजे प्रॉफिट देणारं आहे. आणि जे कोणी क्लासेस वगैरे सुरू करणार असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा हे दुकान म्हणा किंवा शॉप म्हणा अगदी परवडेल अशा वस्तू इथे मिळतात. तर नक्की व्हिजिट द्या इथे. आणि तर इथे तुम्ही आता बघू शकता की आमची एवढी सारी shopping झालेली आहे आणि छान पद्धतीने तिथे समजून सांगितलं जातं किंवा आपल्याला ज्या गोष्टींची माहिती नाही ते सुद्धा एक्सप्लेन केलं जातं. म्हणजे इथे आल्यानंतर प्राजक्ताला तर भरपूरसा असा फायदा झालेला आहे आणि ती अतिशय खुश होती प्राजक्ता की तिला छान प्रकारे फायदा झालेला आहे इथे आल्यानंतर. आता नेल आर्टची तर मला इतकी काहीच माहिती नाही आहे, त्यामुळे मी त्या टूल्सची वगैरे नावं तर सांगू शकत नाही. फक्त माझं इतकं माझ्या व्ह्युअर्सला इतकं सांगणं होतं किंवा हा जो नेल आर्टच्या संदर्भात हा व्हिडिओ बनवल्याचं कारण असं आहे की ज्या कोणी नेल आर्टच्या संदर्भामध्ये कोर्स करणार असतील किंवा क्लासेस घेणार असतील तर त्यांना हा व्हिडिओ खूप युजफुल असा होणार आहे. माझा या <laughs> व्हिडिओशी म्हणजे नेल आर्टची काही संबंध नव्हता, पण तिच्यासोबत गेले आणि मी सामान परचेस करता करता आम्हाला काही गोष्टी आवडल्या किंवा रिजनेबल रेटमध्ये मिळाल्या तर म्हटलं चला ते तुमच्यासोबत शेअर करूया. म्हणजे तुम्हाला या गोष्टीचा फायदा झाला तर मला पण आनंदच होणार आहे की नाही असं. तर आता इथे तुम्ही बघू शकता की म्हणजे हे जे आहेत ना सेल करणारे, तर त्यांनी अतिशय छान पद्धतीने म्हणजे समजावून सांगितलं किंवा कोणती वस्तू तुम्ही घ्या, कोणती नका घेऊ किंवा कोणती तुम्हाला परवडेल, कोणती नाही परवडणार, अशा पद्धतीने सर्व काही त्यांनी छान समजावून सांगितलं. आणि आम्ही मग नंतर बघा तुम्हाला दाखवते आता की एवढं सगळं सामान मग प्राजक्ताने परचेस केलेलं आहे. तर येण्याचा फायदा पण आम्हाला झालेला आहे. आणि ह्या दुकानाची शॉपची आम्हाला काहीच माहिती नव्हती. गुगलवरती ॲड्रेस टाकला आणि त्या दिशेने मग आम्ही आमचा प्रवास सुरू केला. तर तुम्ही आता इथे बघू शकता भरपूरशा व्हरायटीज आहे, म्हणजे व्हरायटीची कमीच नाही आहे. तुम्हाला जी वस्तू हवी नेल आर्टच्या संदर्भामधली ती सगळी तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाणार आहे. वेगवेगळे कलर्स, वेगवेगळे शेड्सच्या नेल पेंट्स तुम्हाला इथे अवेलेबल होणार आहे. आणि फक्त नेल आर्टचं सामान नाही तर जे काही आपलं स्ट्रेटनर मशीन असते, रोलिंग मशीन असते, परत काही कॉस्मेटिक असतात, क्रीम वगैरे हे सर्व काही. परत त्यानंतर तुम्हाला दाखवते मी इकडे युनिटी बॅग्स वगैरे, ज्या काही बॅग्स वगैरे आपल्याला पार्लरच्या संदर्भात लागत असतात, पार्लरच्या वस्तू वगैरे ठेवण्यासाठी, त्यासुद्धा इथे तुम्हाला मिळून जातात. तर अशा प्रकारे मला असं वाटलं की हा व्हिडिओ तुमच्यासाठी युजफुल होईल. आणि व्हिडिओ खूप खूप म्हणजे खूप उशिरा घेऊन येत आहे, त्याचे भरपूरसे असे कारण आहेत. याच्यानंतरचे व्हिडिओ माझे रेग्युलर येणार आहे. तर आता इथे बघा आमचं बिल तयार होत आहे आणि इतकं सारं सामान <laughs> घेतलेलं आहे. तर ज्या पण नेल आर्टच्या संदर्भामधल्या ज्या गोष्टी आहेत तर त्यांना हा व्हिडिओ बघून लगेच समजतच असणार आहे की कोणतं काय सामान कशासाठी यूज होतं असं. त्यानंतर इथली पॅकेजिंग वगैरे पण छान पद्धतीने करून दिली जाते, बॉक्स पॅकेजिंग करून दिली जाते. प्राजक्ता तिथं स्माईल तुम्ही बघितलीच आहे कशी झालेली आहे की तिला खरंच परवडलं आहे तिथं सामान घ्यायला, त्यामुळे ती खूप खुश होती. तर बघा तुम्ही पॅकेजिंग वगैरे पण बघू शकता, बॉक्स पॅकेजिंग अशी अशी छान पद्धतीने करून दिली जाते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, युजफुल झाला असेल आणि काही शंका वगैरे असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये मला विचारल्या तरीही चालतील. तर खूप आणि मनापासून सॉरी की हा व्हिडिओ मी खूप उशिरा घेऊन आलेली आहे, कारण मला खरंच टाईम वगैरे नव्हता त्यामुळे आणि काही कारण होते टेक्निकल, त्यामुळे मी हा व्हिडिओ खूप उशिरा घेऊन आलेली आहे. तर चला व्हिडिओमध्ये आता आपण इथेच थांबूया आणि ॲड्रेस बघायला विसरू नका, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ॲड्रेस मी नक्की देऊन देईल. तर चला स्वामींचे नाव घेऊन आजचा व्हिडिओ मी इथेच बंद करते, इथे स्टॉप करते. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.